तर नमस्कार मित्रांनो, आज मी नवीन ब्लॉग चालू केलेला आहे आणि ही मी आहे, मी माझा
काय झालं?
तर बघा मी आज तो त्याला ना तो बोलतोय असं उघडी टोनी बोलायचं नाही, एकदम सुशिक्षित शुद्ध भाषा. तर सांग सांगा मला, मी आहे खेड्याची, मी गावाकडची आणि हे हे जन्माला आले तर सिटीमध्ये, तर त्यात माझी चूक नाही आहे आणि त्यांची बी चूक नाही. मी जन्माला आलेली गावाकडं, मी खेड्याची, मी शेतकरी कन्या आहे आणि मला थोडाफार चेंज झालाय मी, पण आपली भाषा ती भाषा, आपली संस्कृती कुठे जाणार आहे का? आपले चेंज होणार नाहीये पहिली गोष्ट. आणि हा बघा कसा मधी मधी करतोय. तुला कसं वाटतंय तुझी आई गावंढळ तुला? तर इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू मध्ये तू मी तुझा
इंटरव्ह्यू
तर सांग.
इंटरव्ह्यू काय इंटरव्ह्यू?
हा तर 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 तेच ते काहीतरी अडाणीच आड माझ्या मध्ये मध्ये करायचं नाही.
नाही.
तर तुला का कसं वाटतं, मी अडाणी, तुझी आई अडाणी आणि मी एकदम उघडी टोनी बोलते, एकदम घरात गावंढळवणी करते, तर मग तुला कसं वाटतं? आ अरे तोंड आहे ना, सांग ना. ती कराटी फॅनी तर नाही लावायचं. सांग तुला कसं वाटतं सूरज, सांग. हा कसं वाटतं तुला?
हा, चांगलं वाटतं,
मला
हा
चांगलं वाटतं.
तुझ्या माझ्या आवाजाने तुला त्रास होतो का? माझ्या गावंढळपणाचा तुला त्रास होतो का काही?
नाही
नाही ना. माझ्या व्हिडिओचा तुला काही त्रास होतो का?
नाही नाही
नाही होत ना. मग तुला अय इकडे तू बारका कार्टून इकडे, तुला काही त्रास होतो का माझा?
नाही.
नाही होत ना. मग तुला काय प्रॉब्लेम काय तुमचा सांगा. म्हणजे आई अडाणी आहे, आई शिकलेली नाही आहे, आई गावंढळ आहे, ह्याचा काही तुम्हाला त्रास होतो का?
नाही.
हा मला
हा तुला होतो?
टीव्ही बघून नाही देत, मोबाईल बघून नाही देत, मोबाईल बघून नाही देत,
टीव्ही बघून नाही देत? ही काय क्वेश्चन आहे, ही काय प्रश्न आहे? आई अडाणी आहे ह्याचा काही त्रास आहे का तुम्हाला? हा ठीक आहे, मान्य आहे, आम्ही शिकलेले नाही आहेत.
मोबाईल नाही बघून देत, मोबाईल नाही बघून देत.
हा ठीक आहे, ठीक आहे, मान्य आहे, आम्ही शिकलेले नाही तर अडाणी, पण परे पुरेपूर कोशिश करतो ना तुम्हाला इंग्लिश स्कूलला टाकून, मेहनत करून.
अरे बंद कर ना, ते बंद कर ना,
आई
कशाला बंद करून, मेहनत करून शाळेत पैसे भरून, बाप रातना दिवस कष्ट करून शाळेत.
अरे बंद कर ना. अरे काय पण मम्मी अचानक काय झालं तुला? Hello guys, welcome to back to my channel.
दो दोन शब्द इंग्लिशचे काय बोले? आई आई हा काय बोलला? नीट बोल ना, मराठी नाही येत का तुला?
येतं येतं मला मी मी एकदम गावंढळ आहे मग समजलं ना, तरी मी माझी स्वतःला मी खूप चेंज केलेलं आहे आणि जरा जरा मी शुद्ध बोलत आहे, कारण की माझ्या पोरांना आवडत नाही एकदम गावंढळवणी बोललेलं.
हम्म.
तर चला ठीक आहे, पण होता होईन तेवढा प्रयत्न मी करत असते.
अरे काय मम्मी,
तर गुंजन तुला कसं वाटतं, आपण गावाकडची, तू पण गावाकडची. ती ती गप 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 मोड, ती पोरगी पोरगी मोड इकडं.
माझ्या अंगावर का आली पण ही?
मग कसं वाटतं तुम्हाला सांगा, खरं सांगा.
ए हट.
जास्त मस्ती करू नका, ओव्हर ऍक्टिंग करू नका, व्हिडिओ चालू आहे. खरं खरं सांग, सिरियस. सूरज शांत बस. सूरज सिरियस होऊन तुला विचारते, सांग कसं वाटतं तुला?
हा, मला बिलकुल पण चांगलं वाटतंय.
मला
मनातनं मनातनं आतनं आतनं हृदयातनं असं आवाज काढ तुझ्या आतनं, बोल बोल.
तुझं हात तुटला माझा बघ. कुठे गेला हात? कुठे गेला हात?
नाही निघत आवाज, आवाज
हा नाही निघत आवाज,
हे बघ,
नाही निघत.
म्हणजे तुला असं माझ माझ्या अडाणीपणाचा तुला त्रास होतो म्हणायचं.
कुठे गेला? तुझं म्हणलं, तुझं म्हणलं.
मी बोललो का? तोंडाने बोललो ना? बोललो का?
आ
बोललो तोंडाने.
माझा हात कुठे गेला?
तुला तर काही त्रास आहे का माझा?
इथून हात तुटला माझा, बघ ना.
ते सोडतो, तुला काही त्रास आहे का माझा सांग.
असं काय अचानकच झालं?
अचानकच नाही, मी असं <laughs>
हॅलो गाईस, हात दिला का ना?
ती चाललं होतं शिवानी कुमारीचं चाललं होतं ना आपलं, ती कशी ओरडून, अरे ती ओरडून बनवते म्हणून तो एवढी
मी तुला
अरे मम्मी, आता पण काय बोलणार?
फेमस आहे ना. हा मग मी असं मी अंगावर करायचं, हॅलो मित्रांनो मी आहे,
तू व्हिडिओ मध्ये काय पण टाकलाय?
मग हे काय ते काय हम झाले अभी पो अगं आजा
<laughs> नाही असं बोलायचं का? थांब, कट नाही कट नाही,
कट.
अरे करतो ना मी.
रोल कॅमेरा ॲक्शन. मग असं बोलायचं का, हॅलो मित्रांनो मी एवढी सुशिक्षित नाही आहे आणि मी अशी आणि मी तशी आणि मला हे करा असं. थांब थांब वन सेकंड हा मित्रांनो, थांबा एक मिनिट. तर मी असं असं करायला पाहिजे ना, हॅलो मित्रांनो मी Anita Rakh आहे आणि मी खूप सुशिक्षित आहे आणि मी एकदम एकदम हायफाय आहे. नाही, मी हायफाय नाही आहे, मी गावाकडची आहे, मी गावंढळ आहे, मी अडाणी आहे, अनपढ आहे.
अरे मम्मी, मग हे कसे घातले?
मला मला जसं आवडतं मी तसं करते. तुम्हाला काय त्रास आहे का?
मला लय त्रास होतोय. माझा हात गेला.
तुम्ही सांगा. माणसाने जसं आहे तसंच राहायला, कशी कोणती परिस्थिती आहे, भले आपण गरीब असू श्रीमंत असू नाही तर काही असू, पण माणसाने परिस्थिती आहे शांत बसायचं, हा शांत बसतो, परिस्थिती असेल तसंच राहायचं.
अयो त्रास व्हायला लागले, येडी दिसायला लागली,
आणि हे माझ्या मनाला पटतं, मला कोण काय बोलतंय काय फरक पडत नाही, समजलं ना?
येडी दिसायला लागली मम्मी.
येडी नाही. हा चला बघा, ह्याला त्रास होतो, तू कशाला तसं करतो?
अरे अरे कसं आहे?
कशाला करतोय मग तसे?
मग जेवण, मग जेवणामध्ये थांब थांब, आता फरमाईश बघा, याची फरमाईश बघ बाबू, जेवणात काय करायचं सांग, ती दिसत नाहीये.
अरे मला वाटलं मजाक मजाक मध्ये करते मम्मी. पनीर, पनीर.
पनीर, ओके. तुम्हाला काय पाहिजे?
बिर्याणी.
बिर्याणी.
आणि जर तूच बोला भात.
तुला काय खायचंय? आ घ्या बाई हो. गप ना गप, तिच्या वाट नको जाऊ.
कसं
खरं सांगा फरमाईश तुमची जेवणाची?
मला पनीर बनव आणि नाही बनवलं तर व्हिडिओ मध्ये दाखवून डायरेक्ट काय बनवलं, भात बनवलं दाखवून, खिचडी,
पनीर व्हिडिओमध्ये टाकन, ठीक आहे. काय काय तुला काय फरमाईश तुझी?
हा
तुझी काय फरमाईश?
पनीर.
प- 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 काहीच नाही, जे बनवून ते खाईल.
मी बनवते ना वांग्याची भाजी आणि चपाती.
अरे मला
तुला काय झालं? इठल इठल चालू आहे का तुमचं? आ तिला तसं होतं का?
ए
हे घबराय काढायचंय तिला.
थांब, याची फरमाईश.
नको येडं नको करू.
हे गप.
हा.
अरे मम्मी, अरे मला वाटतं तू माझ्या मध्ये काय
तर चला मित्रांनो, मी जेवण वगैरे बनवते, मजाक नाहीये. अरे हीच तर माझी कला आहे. मी हां
कला.
अरे बाबा, एवढ्या दिवसापासून आजी दाखवणार होती का?
अरे,
हीच तर माझी कला आहे.
बंद कर.
ह्याला बघा, ह्याला किती त्रास होतोय, ह्याला लई त्रास होतोय.
अरे अरे मम्मी, आता नाही
हीच तर माझी कला आहे. तर असंच असंच कंटिन्यू करा.
आणि सगळ्यात मोठी बला आहे ही, सगळ्यात मोठी बला आहे.
मी यू हिला म्हणतोय ही सगळ्यात मोठी बला आहे.
अरे बाबा,
तुला काय प्रॉब्लेम आहे सार्थक सांग?
अरे मारलं ना अगोदर. अरे काय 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 टाकलं ते?
तुला काय जरूरत होती मग हे हे- हे करायची, जट बिट काढायची?
हा तुला माहिती मी किती
काय जरूरत होती का?
ए बाबा,
इंटेलिजंट आहे ती माहिती ना?
मी सगळे जाणार बाबा.
हम्म.
चल तर करा. चला आता दिवाबत्तीचा टायमिंग झाला, दिवाबत्ती करते, जेवण वगैरे बनवते.
अरे बाबा, आता किती वाजले?
अरे, दुवाटीचा टाइम झालाय.
ए माझ्या आधी जास्त बोलल्या माझा होतोय बीपी लो.
हम्म.
चला
किती वाजले?
आणि तुम्ही बघा.
सेटल का?
काय काय दाखवतोय?
हे कपडे.
सेटल मध्ये का? सात वाजून
स्वामींची मालिका लाव, स्वामींची. चल.
अ, प, अ, प, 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 प.